राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते रामदास पाटील सुमठाणकर यांची महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभेच्या प्रदेश कार्याध्यक्षपदी निवड. लिंगायत समाजाची महाराष्ट्रातील प्रमुख शीर्ष संस्था असलेल्या महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा पुणे या संस्थेच्या प्रदेश कार्याध्यक्षपदी रामदास पाटील सुमठाणकर यांची एकमताने निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे मोठ्या प्रमाणावर अभिनंदन करण्यात येत आहे. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या गुढीपाडव्याला पुण्यात स्थापन झालेल्या या संस्थेची स्थापना प्रसिद्ध उद्योगपती स्वर्गीय निळकंठ सेठ कल्याणी, स्वर्गीय नामदेव सेठ रुकारी आणि इतर अनेक समाजहितैषी महात्म्यांच्या पुढाकारातून झाली असून या संस्थेचे कार्यक्षेत्र राज्यभर पसरले आहे. रामदास पाटील सुमठाणकर यांचे सामाजिक कार्य देगलूर व मुखेड व हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर असून आतापर्यंत त्यांनी सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन ही निवड करण्यात आली आहे. या नियुक्तीबद्दल मनोगत व्यक्त करताना रामदास पाटील म्हणाले, ही नियुक्ती माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला मिळालेली सन्माननीय संधी आहे. या संधीतून सभेचे पुनर्जीवन, ग्रामपातळीवर शाखा स्थापन करून समाज संघटित करणे आणि शासन दरबारी समाजहितासाठी ठोस प्रयत्न करणे हे माझे प्रमुख उद्दिष्ट राहील, असे बोलून त्यांच्या निवडीबद्दल त्यांनी आदरणीय वसंतराव दादा नगरकर, प्राध्यापक रमेश आवटी सर, बाळासाहेब होनराव काका, झपके काका, सुरेंद्र गाढवे काका, कार्यकारी मंडळ, प्रांतिक सदस्य, महिला व युवा विंग आणि मित्र अजिंक्य यांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. T V Sahyadri न्यूजसाठी नांदेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.